नमस्कार. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक समीर कारेकर आपल्यापुढे घेऊन आलो उन्हाळी मूंग लागवड. मूंग हे डाळवर्गीय कडधान्यवर्गीय पीक. संपूर्ण भारताचा विचार केला तर भारताला जे आयात करावं लागतं ते मुख्य पिकं मोठ्या प्रमाणात ते म्हणजे कडधान्य, तुरी, मूग, उडद, चणा, त्यानंतर तेलवर्गीय पिकं यांची भारत मोठ्या प्रमाणात आयात करतो. क्रांती बायोटेक संपूर्ण शेतकरी मायबापांसाठी घेऊन आलेत मूंग पिकाविषयी लागवड तंत्रज्ञान. मूंग हे साठ दिवसात ते पासष्ट दिवसात तयार होणारं पीक, कमी कालावधीचं. या जमीन मध्यम, हलकी, भारी जमीन असल्यास सुद्धा मूंग चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. यास बियाणे सुद्धा स्वस्त्यामध्ये लागवड होणारं हे पीक. आणि सांगायचं तात्पर्य आपणास सांगू इच्छितोय, क्रांती बायोटेक लागवडीपासून तर पीक निघतपर्यंत शेतात येऊन मार्गदर्शन करतोय. त्यासाठी लागणारं खत नियोजन, पेरणी करताना जमीन चांगली भुसभुशीत करून पेरणी साठी जे ओलावा लागतोय ते जमिनीत असला पाहिजे आणि त्यात ट्रॅक्टर किंवा नांगराच्या साय किंवा वखराच्या साहाय्याने आपण पेरणी करू शकतोय. धानपट्ट्यामध्ये मुंगाला फेकीव पद्धतीने करतात आणि त्याच्यामुळे यासाठी जे मुख्य खत लागतंय ते म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट एकरी शंभर किलो अधिक म्युरेट ऑफ पोटॅश पस्तीस ते चाळीस किलो बियाणाला Rhizobium, Trichoderma, Pseudomonas, phosphate solubilising bacteria आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाची ट्रीटमेंट देऊन आपण बियाणं पेरणी करावी. आपण जे जीवाणू टाकतोय, आपण बघितलं असेल की मूंग, उडीद, तूळ यांच्या मुळावर किंवा चवळीची शेंग यांच्या मुळावर लाल कलरच्या, गुलाबी कलरच्या नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाच्या गाठी येतात, त्याला रायझोबियम म्हणतात. हा हवेतला नायट्रोजन ओढतोय आणि जमिनीमध्ये झाडाला उपलब्ध करून देतोय. आपणास सांगू इच्छितोय, मूंग क्रांती बायोटेकचं जर तंत्रज्ञान वापरलंय तर आठ ते अकरा क्विंटलपर्यंत चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला नियोजन केल्यास उत्पादन येऊ शकतोय. मुंगावर सगळ्यात मोठा रोग म्हणजेच मोझॅक, येलो मोझॅक उन्हाळी मुंगात प्रत्येक वेळेस जाणून येतोय. क्रांती बायोटेकचं तंत्रज्ञान हा मुंगामध्ये येलो मोझॅक येऊ देत नाहीत. क्रांती बायोटेकची काही किट्स आहेत जे की कीड आणि रोगांवर, पांढरी माशी असो, मावा असो किंवा अळी असो, याच्यावर क्रांती बायोटेकचा किटचा वापर करा आणि नियोजनबद्ध पाण्याच्या पाळ्या जर आपण दिल्या आणि वातावरणामध्ये जरी ढगाळ वातावरण आलं आणि नंतर थंडी जरी जाणवली तर मुंगाच्या पानावर पावडरी मिल्ड्यू किंवा डाउनी मिल्ड्यू सारखे रोग येतात, करप्या पण येतोय. या रोगांवर क्रांती बायोटेक वेळोवेळी शेतात येऊन मार्गदर्शन करणारच, पण तुमचा निघणारा मूंग आणि त्याच्यासाठी बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देण्यास महत्त्वाचा एक रोल अदा करतायत. क्रांती बायोटेक प्रत्येक घराघरात पोहोचवण्यासाठी क्षेत्रीय अधिकारी आहेच. क्रांती बायोटेकचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानाच्या नावे. सोबतच क्रांती बायोटेकचं फेसबुक, इंस्टाग्रामवर आहे. क्रांती बायोटेकशी संपर्क साधायचा असेल तर क्रांती बायोटेकचे क्षेत्रीय कार्यालय चंद्रपूर जिल्ह्यासाठी वरोरा येथे, साई मांगल कार्यालय बावणे लेआउटला रेल्वे क्रॉसिंग रोडवर आमचं कार्यालय आहे. सोबतच चिमूरमध्ये मिलन सांस्कृतिक भवन कानपा रोडच्या पुढे, मिलन सांस्कृतिक भवनच्या पुढे कानपा रोडला आहेत. आणि गडचिरोलीमध्ये आमचं कार्यालय हे आरमोरी रोडला पटवारी भवनच्या बाजूला अलगमवार यांच्या घरी आहे. आम्ही जे पीक देतो आहेत हे पिकाचं संपूर्ण जमीन कशी करण्यापासून, तयार करण्यापासून, खताचं नियोजन, पिकाचं व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन, संपूर्ण मार्गदर्शन क्रांती बायोटेकमार्फत शेतकऱ्यांना.